नमस्कार मंडळी, मी सुशीला नेमाने, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे मातीच्या तव्यावरची भाकरी आणि दांडी सुकट. तर आपण ती कशी बनवायची आणि काय काय लागणार आहे त्याला साहित्य, ते मी तुम्हाला आता दाखवून घेणार आहे. पहिला मी तुम्हाला मातीचा तवा पण दाखवून घेणार आहे. हे बघा, असा मी आता मातीचा तवा आणलेला आहे. त्याला मी आता पंधरा मिनिटं पाण्यामध्ये भिजून ठेवला आणि मग ते त्याच्यामध्ये आता भाकरी बनवायची आहे. तर भाकरीसाठी मी हा तांदळाचं पीठ उकड करून घेतलेला आहे, म्हणजे गरम पाण्याची उकड करून मी तो पीठ घेतलेला आहे करून. आणि दांडी सुकट बनवायची आहे, तर ही दांडी सुकट हे बघा, ही दांडी सुकट घेतलेली आहे मी. तिला अर्धा तास भिजून ठेवलेली आहे. ती कडक असते ना, खूप सुकलेली असते, त्यामुळे ती कडक असते. आणि त्यासाठी लागणारा मग हा साहित्य घेतलेला आहे. टॅमॅटो घेतलेला आहे एक चिरून, कोकम, कढीपत्ता, कोथिंबीर, लसूण, अद्रक, कांदा, लाल तिखट, हळद आणि बटाटा आणि मीठ आणि तेल. तर आपण आता ते कसं बनवून घ्यायचं आहे, आधी आपल्याला तव्यातली भाकरी बनवायची आहे, मातीच्या तव्याची भाकरी. तर चला आपण बनवूया मातीच्या तव्याची भाकरी. याला चारा बनवून घ्यायचा, चारा असं ती गरम झालाय, कारण तो जाड असतो ना. आणि गॅस स्लोच ठेवायचा आहे, कारण मातीचा तवा आहे, फास्ट गॅस ठेवायचा नाही, कारण तो तडकू शकतो, आपल्याला माहित नाही, म्हणून त्याला स्लो गॅसवरच ठेवायचा आहे, गरम करायचा आहे. आणि आता ही भाकरी मी टाकणार आहे त्या तव्यामध्ये. हे बघा, मी अशी टाकून घेतली. आता वरून आपल्याला पाणी लावायचं आहे तिला, असं असं पाणी लावायचं. तर आपण आता बघूया, मी पहिल्यांदाच बनवते मातीच्या तव्यातली भाकरी. किती गरम झालेला आहे तवा आपल्याला माहित नाही. थोडा गॅस थोडा फास्ट ठेवते. वरचा पाणी हा सुकला की समजायचा भाकरी झालेली आहे आपली. थोडासा इकडून हलवून घ्यायचं, अजून झालेली नाहीये. छान अशी भाकरी झालेली आहे. आता आपण मस्तपैकी आता दांडी सुकट बनवायची आहे. तर आपण आता आधी काय तेल टाकून घ्यायचं आहे. याच्या दोन पल्या तेल टाकलेलं आहे. गॅस थोडा फास्ट ठेवायचा आहे. आता हे सर्व साहित्य मला टाकायचं आहे. आता हे लसूण आणि अद्रक मी त्याची पेस्ट नाही बनवलेली आहे, असं मी अख्खच म्हणजे थोडं टेचून घेतलेलं आहे, ओबडधोबड असं टेचून घेतलेलं आहे, तोच टाकायचा. मी पेस्ट नाही टाकणार आहे, म्हणजे आपल्या दाताखाली आलं पाहिजे खाताना, अशा पद्धतीने मी ते केलेलं आहे. तर आता आपल्याला हे अद्रक आणि लसूण जे मी ओबडधोबड असं टेचून घेतलेलं आहे ते टाकणार आहे.
बारीक चिरून घेतलेला कांदा टाकणार आहे. कढीपत्ता टाकायचा आपल्याला. मिश्रण थोडं एकजीव करून घ्यायचं, लालसर असा करून घ्यायचा कांदा. एक दोन मिनिटं आपल्याला कांदा असा लाल करून घ्यायचा आहे. आता आपल्याला टॅमॅटो घालून घ्यायचा आहे. आता आपल्याला हळद घालून घ्यायची एक चमचा. आपल्या आवडीनुसार तिखट घालायचं आहे. मी दोन चमचे घालणार आहे. त्याच्यानंतर मला आता हे बटाटा घालून घ्यायचा आहे. हे सगळं मिश्रण एकजीव करायचं आहे. आता मेन आपल्याला जास्त हे बनवायचं आहे. ही दांडी सुकट आहे, अशी छानपैकी अशी नरम झालेली आहे बघा. आता ती घालून घ्यायची. पाणी पाहिजे असेल तर पाणी टाकायचं, सुकं पाहिजे असेल तर सुकंही होतं ते. आता गॅस थोडा स्लो करायचा आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये हा कोकम घालायचा आहे. एवढी ही कोथिंबीर घालून घ्यायची आहे. एवढा हा एक चमचा मीठ घालून घ्यायचा आहे. आणि आपल्याला पाणी घालायचं, आपल्याला आवडी पाहिजे तेवढा पाणी. बटाटा शिजेपर्यंत थोडा पाणी घालायचं आहे. रस्सा किती पाहिजे असेल त्याच्यावर आपल्याला. हे बघा, असं छान प्रकारे झालेलं आहे. आणि स्लो गॅसवरच त्यांना शिजवायचं आहे. अशी छान प्रकारची. आणि आपल्याला हा झाकण टाकून घ्यायचा आहे. आता दहा मिनिटामध्ये आपली दांडी सुकट खायला रेडी.
हे बघा, आता गरमागरम आपल्या तांदळाच्या भाकरी रेडी झालेल्या आहेत आणि ही दांडी सुकट सुद्धा रेडी झालेली आहे. तर आता मी खाऊन बघते कसं झालंय ते. आधी लिंबू पिळून घेते थोडा. हे बघा, मी अशी दांडी सुकट आणि गरमागरम तव्यावरची तांदळाची भाकरी कशी झाली ती मी खाऊन बघते. छान झालेली आहे. तुम्ही पण गावी तव्यावरची भाकरी वगैरे करून बघा. गावी तवे म्हणजे मातीचे तवे भेटतात गावी. छान भाकरी होतात अशा तव्यावर. हे बघा, सुंदर भाकरी झालेली आहे.